नमस्कार, Nita Happy Momentsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि हे पहा, काल होळी होती आणि आज धुलीवंदन आहे. तर मस्त आपला शौर्य पाणी पाणी खेळत आहे. त्याच्या पप्पाने काल त्याला पिचकारी आणून दिलेली आहे आणि आज मम्मीने बादली भरून पाणी ठेवले टेरेसवरती आणि हा टेरेसवरती जाऊन मस्तपैकी एन्जॉय करतोय. पहा कसं पाणी उडवतोय वरती, छान फवारा उडतो ना त्याचा पाण्याचा. तर मस्त छान एकदम मस्त खेळणं चालू आहे त्याचं. छानपैकी जातोय, पिचकारी भरून घेतोय, मस्त वरती फवारा मारतोय. <laughs> भारी एन्जॉय करतोय. छान धुळवड चालू आहे शौर्य बाळाची. आणि इकडं शाळेमध्ये गेल्या होत्या सारा आणि समिधा, दोघीजणी आल्या शाळेतून. हे पहा कशा कलर खेळून आलेल्या आहेत दोघी पण. मस्त छान एन्जॉय केले दोघींनी, शाळेतच धुलवड साजरं करून आल्यात. तर मला म्हणत होत्या चला आपण खेळायला जाऊ, म्हटलं संध्याकाळी जाऊया. तर पहा मस्त खेळून आल्यात. मला फोटो काढून दिला त्यांनी आणि मी त्यांना हॅपी होळी, धुलीवंदनाच्या आणि होळीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आता लागूया स्वयंपाकाच्या तयारीला. ही पहा स्वयंपाक चालू केला आहे मी. आणि पुरणाची पोळी करायची ना, तर मस्तपैकी तांदूळ आणि डाळ धुवून घेतले. आणि तीनच माणसं आहोत, त्यामुळे पावशेर तांदूळ आणि पावशेर डाळ घेतलेली आहेत. पावशेर डाळीच्या आणि भरपूर पोळ्या होतात. तीन माणसांना दोन टायमाच्या पोळ्या होतात पावशेर डाळ घातली की. तर त्यामुळे मी काही कंटाळा केलेला नाही आहे. होळी रे होळी आणि पुरणाची पोळी म्हणतात ना, तर होळी हा आपला मराठी महिन्यातला शेवटचा सण असतो आणि त्याला शक्यतो पुरणाची पोळीच करतात. त्यामुळे मी पण आता पोळ्या करणार आहे. तर हे पहा आपलं आता कुकर लावून झालेला आहे, डाळ पण शिजली, आता पुरण वाटते मी. आणि बराचसा स्वयंपाक उरकत आलेला आहे माझा. तर ह्या वर्षी ना होळी पेटवण्याचा जो मुहूर्त असतो तो रात्रीचा 11:30 ते 12:30चा दिलेला आहे, त्यामुळे जरा निवांतच चाललं आहे. पण पाहूया आता उरकत आला आहे स्वयंपाक, झालाच आहे म्हणायचं. आणि मस्तपैकी नैवेद्य वगैरे बनवलेले आहेत मी देवाला. होळीला पण नैवेद्य बनवलेला आहे आणि पुरणाच्या पोळ्या पण माझ्या रेडी आहेत. तर खाली काका गेलेले आहेत होळी पेटवण्यासाठी. आता रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत. आता 11:30चा मुहूर्त आहे, पण कुणीच लोकं दम धरेना. सगळेजण घाई करायला लागले. शेजारी पाजारी पण लोकं म्हणायला लागले की एवढ्या रात्रीचं कधी पेटवणार होळी आपण, तर आपण लवकरच पेटवूया. तर एक दोन जणांनी पेटवली पण, त्यामुळं काका पण गेलेत. मग आता खाली मी मस्त दारामध्ये रांगोळी काढली आहे, खाली होळीला पण रांगोळी काढून आले. आणि हे पहा आता आम्ही पण आलो आहे खाली. तर आम्ही खाली असतोपर्यंत ना विजली होती होळी. आणि हा दुसऱ्या दिवशी सकाळचा नजारा आहे. पहा सकाळ सकाळ खाली कलर कलर झालेला आहे सगळा. आणि इकडच्या साईडचा रस्ता आहे ना, इकडून पण तुम्हाला दाखवते मी. ही पहा माझी रांगोळी. आणि इकडनं पण पोरं खेळतात खाली, धिंगाणा घालतात सगळे, एक एक दुसऱ्याच्या मागं कलर घेऊन पळतात आता. हे पहा इकडं पण कलर खेळायचं काम चाललेलं आहे, सगळा कलर कलर झाला आहे. आणि हे पहा इथं माझी तुळस आणि हे आहे आंब्याचं झाड. आंब्याच्या झाडाला छान मोहर आलता आणि छान छोट्या छोट्या कैऱ्या लागलेल्या आहेत आंब्याच्या झाडाला. आणि ही माझी तुळस पण खूप सुंदर झालेली आहे. तिचे ना पूर्ण पाने गेले होते, पण मी तिला इकडं उन्हात ठेवल्यामुळं उन्हाने ती खूप छान सुंदर झाली. तिला उन्हामध्ये छान त्याचं पोषण होतं ना. तर हे आहे उमराचं झाड. आणि रात्री काल गुरुवार होता, मी गुरुवारचं होळी होती, मग उमराच्या झाडाची पण पूजा केली आणि उमराच्या झाडाखाली साईडला तिथं होळी पण केली होती खाली इथं. तर छान मस्त झाली होती होळी पण, रांगोळी वगैरे मस्त काढलेली होती. तर रात्री आम्ही जास्तपर्यंत होळी विजत आलेली होती, होती थोडीशी चालू, पण पूजा वगैरे केली मग मी, तर मला जास्त व्हिडिओ काढता नाही आला. तर इथं पहा काका आहेत खाली, दिदी चालली बाहेर आणि पोरं पहा कसे पळते तिकडून तिकडून एक दुसऱ्याच्या मागं कलर घेऊन. छान धुळवड चालू आहे खाली. आता कसा उन्हाळा लागला आहे ना आणि पाणी पण कमी झालेलं आहे, नदीला पाणी नाही राहिलेलं आणि आता थोडंफार नळाला 2 दिवसा मिळून पाणी येते, त्यामुळं आम्ही काही जास्त होळी खेळलो नाही, पाण्याची नासधूस होऊ नये म्हणून. तर साध्या सिंपल पद्धतीने होळीचा सण आणि धुळीवंदनाचा सण आम्ही साजरा केलेला आहे. तर तुम्ही पण छान राहा, मस्त राहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.